मित्रांनो नमस्कार. नाथछाया गोट फार्मच्या मदर स्टॉक मधील टॉप क्वालिटी बीटल अकरा शेळ्या आणि एक ब्रीडर बोकडा आहे विक्रीसाठी. हे पहा, सुरुवातीला हे पहा अकरा मधली एक शेळी, बाकी पुढे पाहूयात एक एक करून अकरा शेळ्या आणि शेवटी ब्रीडर बोकडा दाखवला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. फुल क्वालिटीमध्ये शेळ्या आणि बोकडा आहे. पाहू शकता आपण क्वालिटी, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस वगैरे एकदम टॉपमध्ये. अकरा मधल्या काही शेळ्या चार दात, काही सहा दात आणि काही फ्रेश आठ दात झालेल्या आहेत. उंची आहे छत्तीस, सदोतीस, अडोतीस इंच आणि आठ शेळ्या गाभण आहेत मित्रांनो, साडेतीन ते साडेचार महिने. काही शेळ्या वेळेला जवळ आलेल्या आहेत आठ मधल्या आणि तीन शेळ्या वेलेल्या आहेत, सोबत सहा पिल्लं आहेत, तीन बोकड आणि तीन पाटी. पिल्लं पण पुढे दाखवले आहेत. पाहू शकता मित्रांनो शेळ्यांची क्वालिटी एकदम टॉपमध्ये. कानाची लांबी आहे पंधरा, सोळा, सतरा, सतरा प्लस इंच आणि शेळ्यांचं वजन आहे मित्रांनो साठ ते ऐंशी किलोपर्यंत. मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत सर्व, साठ ते ऐंशी किलो वजनाच्या. भरपूर दूध देण्याची क्षमता आहे मित्रांनो शेळ्यांची. टॉप क्वालिटी बीटल अकरा शेळ्या आहेत, चार दात, सहा दात, फ्रेश आठ दात, उंची छत्तीस, सदोतीस, अडोतीस इंच. आठ शेळ्या गाभण आहेत, साडेतीन ते साडेचार महिने आणि तीन शेळ्या वेलेल्या आहेत, सोबत सहा पिल्ला आहेत. टॉप क्वालिटी बीटल पूर्ण लॉट द्यायचा आहे मित्रांनो शेळ्यांचा. अकरा शेळ्या आणि एक ब्रीडर बोकड. लॉट फोडून नाही द्यायचा मित्रांनो, पूर्ण लॉट देणे आहे. अकरा शेळ्या आणि एक ब्रीडर बोकड. लसीकरण झालेलं आहे मित्रांनो शेळ्यांचं आणि ब्रीडर बोकडाचं. वॅक्सिनेशन पूर्ण कंप्लीट आहे, डिवॉर्मिंग झालेलं आहे. टॉप क्वालिटी बीटल अकरा शेळ्या आणि एक ब्रीडर बोकड. पाहू शकता आपण क्वालिटी एकदम टॉपमध्ये. फुल दुधाच्या शेळ्या आहेत मित्रांनो, मदर स्टॉकमधील शेळ्या आहेत मित्रांनो नाथछाया गोट फार्मच्या. टॉप क्वालिटी बीटलमध्ये. हे पहा फुल पंच फेस, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर पंधरा, सोळा, सतरा, सतरा प्लस इंच कान आहेत मित्रांनो शेळ्यांचे. उंची सदोतीस, अडोतीस. हे पहा पिल्ला मित्रांनो, तीन शेळ्यासोबत हे सहा पिल्ला आहेत, तीन बोकड आणि तीन पाटी. पिल्लांची पण क्वालिटी पहा एकदम जबरदस्त मध्ये. आणि यानंतर हा पहा ब्रीडर बोकड, हा आहे फ्रेश आठ दात, उंची त्रेचाळीस इंच, वजन पंच्याण्णव प्लस किलो आहे, कानाची लांबी अठरा प्लस इंच. ह्याची पण क्वालिटी पहा एकदम जबरदस्त मध्ये. नाथछाया गोट फार्म, ढोरजळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद चौऱ्याण्णव सेहेचाळीस अडुसष्ट. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायची असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. पूर्ण लॉट देणे आहे मित्रांनो, फोडून द्यायचं नाही आहे. धन्यवाद.